पूर्वी त्याचा स्वतःवरती खूप विश्वास होता हो. डोळ्यात स्वप्न होती, चेहऱ्यावर प्रसन्नता होती. पण आजकाल आजकाल चेहऱ्यावर फक्त एकच प्रश्न दिसतो, आई खरं खरं सांग, माझ्यातच काहीतरी कमी आहे का ग? मी काय सांगू त्याला? नाही रे बाळा, तुझ्यात काहीही कमी नाहीये माझ्या लेकरा. पण समाजाचं ना आजकाल मोजमापच बदललंय रे. आता लोक फोटोवर निर्णय घेतात, मन नाही बघत कोणी. मन मात्र कुठेतरी मागेच राहून गेली आहेत. प्रत्येक वेळी नकार आला ना की तो स्वतःला दोष देतो. विचारला तर म्हणतो काही नाही आई, सगळं मस्त चाललंय माझं, छान चाललंय. पण मी आई आहे ना, मला बरोबर कळतं त्या शांत स्वरामागे किती वेदना दडल्यात ते फक्त आईला कळतं. आता आता प्रत्येक नवीन प्रपोजल आलं की तो म्हणतो आई ठीक आहे, पण आतून ना तो कोलमडलाय आता, आणि ते फक्त मला कळतंय. मी देवाला किती वेळा विचारलं, नेमकं काय काय कमी आहे? खूप चांगलं आहे माझं लेकरू, इतकं शिकवलं त्याला, चांगले संस्कार सुद्धा दिले, छान नोकरी सुद्धा आहे त्याला, घरदार आहे, कशाची म्हणजे कशाचीच कमी नाहीये. मग नेमकी काय अडचण आहे हो? काळ बदललाय, सगळं काही डिजिटल झालंय, कोणी मध्यस्थी करायला तयार नाहीये. त्यामुळे स्थळांची बोलणी पुढेच जात नाहीत आजकाल. आणि मग मला कळलं, उत्तर फक्त एकच आहे, विवाहप्रसाद. इथे फक्त बायोडेटा नाही तर मध्यस्थी देखील केली जाते. इथे मुलगा म्हणजे फक्त नाव किंवा फोटो नाही, तर एक व्यक्ती आहे आणि त्याला समजून घेणारे अनेक लोक आहेत. इथे मनं जुळवली जातात आणि लग्नाची बोलणी पुढे नेली जातात. इथे प्रत्येक आईची प्रार्थना ऐकली जाते. आणि म्हणूनच आता माझ्या मुलाच्या डोळ्यात मला पुन्हा चमक दिसते आणि माझ्या डोळ्यात अश्रूंऐवजी आशा आहे. कारण विवाहप्रसाद म्हणजे आजच्या काळातली विश्वासू आधुनिक मध्यस्थीच. इथे नातं ठरतो पण सन्मानाने, आणि मन सुद्धा जुळतात ती आनंदाने. तर नोंदणीसाठी www.vivahprasadmeet.com ला भेट द्या आणि आपल्या मनपसंत साथीदाराची निवड करा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद, नव्या नात्यांचे
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची.
विवाहप्रसाद.
विवाहप्रसाद.